नांदेड जिल्ह्याच्या सकल दिव्यांग संघटनांकडून आज महानगरपालिकेवर विविध मागण्यासंदर्भात आज आंदोलन करण्यात आलं होतं. मोर्चा, एल्गार मोर्चा काढण्यात आला होता आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलं होतं. आता इथे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. सकारात्मक चर्चेमध्ये पाच टक्के राखीव निधी हा दिव्यांगांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेला आहे आणि उर्वरित जे घरकुल आहे, हे घरकुल यो जे योजनेचे जे लाभार्थी आहेत हे लॉटरी पद्धतीने त्यांना द्यायचे त्यांनी आश्वासन दिले. तसेच महानगरपालिका हद्दीतल्या फुटपाथवर कुठल्याच दिव्यांगांना त्रास होणार नाही. जर दिव्यांगांना जर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून त्रास झाला तर त्यांनी अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्तांनी त्यांचा पर्सनल नंबर दिला. अशा प्रकारे काही अडचण जर झाली त्यांना फोन करावा म्हणले, अशी सकारात्मक चर्चा त्यांच्यासोबत आज झाली. आज बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती नांदेड महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग आघाडी मुखेड, तसेच मूकबधीर कर्णबधीर दिव्यांग संघटना, अंध संघटना या सर्व दिव्यांग संघटनांच्या वतीने आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, तसेच आज देशासाठी शहीद झालेल्या सगळ्या शूरवीरांना नमन करून आज एल्गार मोर्चा आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन आयोजित केले होते. यामध्ये आहे स्थानिक स्वराज्य संस्था, नागरिक स्वराज्य संस्था आणि आमदार खासदार यांच्याकडला दिव्यांगासाठीचा निधी हा आकर्षित आहे. त्याच्यानंतर दिव्यांग जो बोगस दिव्यांग भरती हे मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शिक्षण विभाग असेल, माध्यमिक शिक्षण विभाग असेल किंवा इतर शासकीय विभाग असतील, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिव्यांगांची बोगस भरती झाली. या बोगस दिव्यांगावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, दिव्यांगांचा निधी खर्च करण्यात यावा, दिव्यांगांना विनाट घरकुल देण्यात यावं, दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी गाळे देण्यात यावे, दोनशे स्क्वेअर फीट जागा देण्यात यावी, या व इतर विविध मागण्यासह संजय गांधी निराधार मानधनातला जो प्रश्न आहे, आज आंध्र प्रदेशच्या धर्तीवर दिव्यांगांना प्रतिमहा सहा हजार रुपये करण्यात यावे, ह्यासाठी आम्ही आज एल्गार मोर्चा काढला. आणि हे आमच्या मागण्या मान्य मांडणारा कोणी विधानसभेमध्ये दिव्यांग प्रतिनिधी नसल्यामुळे आम्ही येत्या दहा ते बारा दिवसामध्ये राज्यस्तरावरच एक अधिवेशन नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहोत. यामध्ये जेवढ्या काही महाराष्ट्रातल्या दिव्यांगांच्या संघटना आहेत, राजकीय पक्षाच्या सोडून या दिव्यांग संघटनासोबत चर्चा करून आम्ही एक अधिवेशन घेणार आहे आणि या अधिवेशनामध्ये आम्ही येत्या विधानसभेसाठी आम्ही पुढची भूमिका राखणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून येणाऱ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो की पाच टक्के दिव्यांगासाठी राखीव मतदारसंघ ठेवा, अन्यथा आम्ही नांदेडमध्ये तर नऊला नऊ विधानसभा आम्ही समस्त सकल दिव्यांग संघटना एकत्रित येऊन आम्ही लढणार आहोत आणि ताकदीनिशी घरचं खाणार आहोत, परंतु आमच्या उमेदवारासाठी आम्ही निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आज हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते आता जिल्हा परिषद, जिल्हा परिषद येथून महानगरपालिका, महानगरपालिकेकडून आम्ही थेट जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिव्यांगासाठीचा अंत्योदय अन्न सुरक्षा योजनेची शिधापत्रिका असतील, नियोजन विभागाकडला ढिसाळ कारभार असेल, आमदार खासदार निधी खर्च होत नाही, विकासाच्या नावावर याच आमदार खासदारांनी कोट्यावधी रुपयाचा सत्यानाश केला, परंतु दिव्यांगासाठीचा जो दरवर्षीचा तीस लक्ष रुपये होता हा तीस लक्ष रुपये खर्च केला नाही. याच्या निषेधार्थ दिव्यांगांनी एक ठाम निर्णय घेतला आणि या ठाम निर्णयामध्ये ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषद, नगरपंचायतपासून ते महानगरपालिका, विधानसभा, लोकसभा, विधान परिषद, सगळ्या राज्यसभा याच्यावर दिव्यांग आता ताकदीनिशी लढणार आहे आणि ताकदीशी ते उभं टाकणार आहे. जरी पडला तरी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जो कोणी येणार असेल त्याला मात्र आम्ही नक्की पाडू. आम्ही नाही आलं कारण आमच्यासाठी स्वतंत्र दिव्यांगामध्ये दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं. महाराष्ट्र एकमेव राज्य आहे, परंतु त्या दिव्यांग मंत्रालयामध्ये कुठं दिव्यांग मंत्री नाही, दिव्यांग कर्मचारी नाही, कुठला विकास होणार आहे? जोपर्यंत त्या दिव्यांग मंत्रालयामध्ये दिव्यांग मंत्री होणार नाही आणि ते मंत्री भवन त्या दिव्यांग विभागामध्ये सर्व भरती हे दिव्यांगाची होणार नाही तोपर्यंत हे निधी दिव्यांगाचा विकास होणार नाही. आणि आपल्या माध्यमातून एक शेवटची मागणी करतो, जो काही विकास निधी जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर शासनाचा येतो या विकास निधीमध्ये दिव्यांगासाठी पाच टक्के निधीची तरतूद करावी, अन्यथा जो विकास निधी जिल्हा स्तरावर विकास करून बोगस कामं करतात आम्ही ते कामं आम्ही बंद पाडू.